माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांची भेट घेतली आणि तब्येतीची विचारपूस करून दादांशी संवाद साधला. आपण पाहतोय ही दृश्य आहेत गॅलेक्सी हॉस्पिटल संभाजीनगर येथील.
हा, तेच म्हणलं या आता बाबा. काय काय त्रास वाटला होता?
भूक भूक लागायची नाव
हां, आणि डॉक्टरनी
डॉक्टर काय नाही करत, नुसते सलाना पोहोचते बे बधीर केला हात मारते. इथं दुखत आहे, इकडून इकडून लावून ठेवलं. लोकांचे इकून असतात, आमचे इकून. म्हणजे खाली हात पण नाही ठेवला पाहिजे, आम्ही असंच टाकलं पाहिजे.
शीर सापडा ना?
इकडे काय मेले हे सगळे शिरच आहे.
नाही, त्या नाही त्या नाही जास्त ते लय त्रासदायक आहे Patil, ते ते लय त्रासदायक.
हे बघा आता आता ही किती त्रास आहे बघा.
हा, ते तुम्ही काय करा, तिथं काहीतरी अशी उशी मऊ काहीतरी होतं पाहिजे.
आज मग हेच उद्योग लावले ते सरकारने बिन डॉक्टरांनी बी, इकून शब्द इकून शब्द, मग आम्ही असेच आहे.
इथून नाही का म्हणलं ते सापडत नाही,
नाही ना, ती ईद लावली पण इकून पाणी निघायला लागलं, कुंकू निघालं, पंक्चर झालं म्हणजे शिरा पंक्चर.
सापडत नाहीत कधी कधी. हा,
नाही नाही, शिरा पंक्चर ते सलाईन लावलो असं म्हणजे
हॉस्पिटल जास्त झालं की असं होतं.
काय करू.
आपण पाहतोय शिरासुद्धा सापडत नाहीत. या दुःख वेदना संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील आपल्या सर्वांच्या येणाऱ्या पिढीसाठी झटतायत. मग या योद्ध्याला आपण सुद्धा विचार विसरणार नाहीत.
मी कालपासून तब्येत चांगली
आपला मित्र उदय भिसे पाटील.
लागली.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.